आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक बारा हजार सहाशे एकवीस पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपयाने गोळे कांदे विकले गेले, तर सुपर कांदे शंभर ते एकशे साठ रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. गोलटा गोलटी चाळीस ते एकशे वीस रुपये, बदले कांदे द तीस ते शंभर रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आवक एकशे छत्तीस पिशवी, बटाट्याला पन्नास ते दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. एकंदरीत ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस म्हणजेच गुरुवार व रविवार असे दोन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.